नमस्कार मित्रांनो, आज आपण दर्शन घेणार आहोत श्री ज्योतिबा यांचे. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. जोतिबाचे हे मंदिर कोल्हापूरपासून 18 किलोमीटर अंतरावर उत्तर पश्चिम दिशेस आहे. येथे जाण्यासाठी सरकारी बस सुविधा उपलब्ध आहे. प्रायव्हेट गाडी हा पर्याय सुद्धा येथे उपलब्ध आहे. श्री ज्योतिबा यांना केदारेश्वर किंवा दख्खनचा राजा म्हणून सुद्धा ओळखले जाते. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने केदारनाथ ज्योतिर्लिंगाचे पुण्य मिळते असे म्हणतात. आता जाणून घेऊया येथील कथा. प्राचीन काळात रत्नासुर नामक एका राक्षसाने या क्षेत्रात हाहाकार माजवला होता. या क्षेत्राच्या रक्षणाकरिता कोल्हापूरच्या श्रीदेवी अंबाबाई यांनी घोर तपस्या केली. त्यांच्या तपस्येवर प्रसन्न होऊन श्री ज्योतिबा यांचे या ठिकाणी अवतरण झाले. आषाढी अमावस्येला सुरू झाले रत्नासुर विरुद्ध ज्योतिबा यांचे हे युद्ध. मात्र श्रावण शुद्ध षष्टीला ज्योतिबा यांनी रत्नासुराचा वध केला. तेव्हापासून श्री ज्योतिबा यांचे या ठिकाणी म्हणजेच वाडी रत्नागिरी येथे वास्तव्य आहे. याच ठिकाणी रत्नासुराचा वध झाला, त्यामुळे या क्षेत्रास रत्नागिरी म्हणून ओळखले जाते. श्री जोतिबांची ही मूर्ती स्वयंभू असून साधारणपणे ती 4.5 फूट उंचीची आहे. मूर्ती बटुभैरवनाथाच्या अवतारातील असून ती चतुर्भुज आहे. मूर्तीच्या हाती अमृत कलश, तलवार, त्रिशूल व डमरू आहे. जोतिबांची ही मूर्ती ही दक्षिणमुखी आहे. कोणतीही मूर्ती ही दक्षिणमुखी नसते, परंतु कोल्हापूरच्या श्रीदेवी अंबाबाई यांनी ज्योतिबा यांना आग्रह केला की तुमची कृपा माझ्यावर सदैव राहू द्या. त्यामुळे श्री ज्योतिबा यांची ही मूर्ती दक्षिणमुखी आहे. श्री ज्योतिबा यांची पूजा दिवसातून 3 वेळा केली जाते. येथे दर्शनासाठी साधारण 25 ते 30 मिनिटे लागतात. मात्र सकाळी सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेत येथे दर्शन फक्त 5 ते 10 मिनिटातच होते. चैत्र पौर्णिमेला भरणारी येथील वार्षिक जत्रा ही अवघ्या महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये कर्नाटक, ग्वाल्हेर, इंदोर, तमिळनाडू आणि महाराष्ट्रातील अनेक भागातून लाखोंच्या संख्येने भाविक येतात. या यात्रेमध्ये विविध गावांच्या सासनकाठ्या सुद्धा येतात. पारंपरिक वाद्यांचा गजर होतो आणि गुलाल खोबऱ्याची उधळण होते. थोडक्यात या यात्रेमध्ये आपल्याला जोतिबांचे राजवैभव पाहायला मिळते. श्री ज्योतिबा हे खूप लोकांचे कुलदैवत सुद्धा आहे. त्यामुळे बरेच लोक या ठिकाणी आपल्या कोणत्याही कार्याची सुरुवात करण्याआधी श्री जोतिबांचे दर्शन घेऊन आपल्या कार्याची सुरुवात करतात. या मंदिरातील मूर्तीचा 1935, 1985 अगदी 2006 मध्ये सुद्धा वज्रलेप करण्यात आला होता. सध्याच्या या मंदिराची डागडुजी 1730 मध्ये राणोजी शिंदेद्वारे करण्यात आलेली आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.